नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
उन्हाळा म्हटला की डायरियासारखा आजार हा डोके वर काढतो. बऱ्याच लोकांना डायरियाचा त्रास होतो आणि यामुळे अपचन होणे, उलट्या होणे, मळमळ होणे, अस्वस्थ वाटणे या समस्या होऊन अस्वस्थता वाढून घाम सुटतो व घाबरल्यासारखे होते. तर आपल्याला जरी हा त्रास होत असेल तर यापासून सुटका करण्यासाठी अगदी रामबाण आणि लगेच फायदा देणारा हा उपाय करा. यामुळे हा त्रास लगेच बरा होतो. आणि जर तुम्ही एक दिवस आड हा उपाय केला ना तर तुम्हाला उष्णता वाढणार नाही, हा त्रास बिलकुलच जाणवणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम यामुळे मिळणारच आहे. आणि उपाय अगदी साधा आणि सोपा असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही व झटपट करता येणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे जी आपण महादेवांना वाहतो ना ती बेलाची पानं. साधारण 5 ते 6 इतकी ही बेलाची पाने घेऊन मिठाच्या पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. याप्रमाणे स्वच्छ धुवून घेतली की याची जी देठ आहे हे काढून घ्या. संपूर्ण पाणी जी आहे ही मोकळी करून घ्यायची आहे. तर ही पाने मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा एक वेळेस धुवून घ्यायची आहे आणि थोडीशी बारीक करून याप्रमाणे हाताने बारीक करून घ्या व खलबत्त्यामध्ये टाकून ही कुटून घ्यायची आहेत. ही बेलाची पाने आहेत ना ही आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहेत. यामुळे शरीरातील उष्णतेचा त्रास निघून जातो, पोटांचे विकार निघून जातात, गॅस सारखा त्रास असेल तर तो देखील निघून जातो. पोट जे आहे हे आपले प्लेन होते, म्हणजेच वाढलेले जे पोट आहे ना हे देखील कमी होण्यास मदत होते व शरीरातील उष्णता निघून गेल्यामुळे युरिनचे इन्फेक्शन असतील, युरिनमध्ये जळजळ होणे हा त्रास असेल तर हा त्रास देखील निघून जातो. आणि जर तुम्ही दररोज याचे सेवन करत गेलात, फक्त बेलाची पाने घेऊन याचे रस काढून पीत गेलात ना तर यामुळे ब्लॉकेज असो किंवा गाठी असो या देखील विरघळून जाण्यास मदत होते. परंतु ते करण्यासाठी मी व्हिडिओ अपलोड केला आहे, त्या व्हिडिओची लिंक बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याप्रमाणे करायचे आहे. हे बघा, याप्रमाणे हे कुटून घ्या आणि तयार झालेले जे मिश्रण आहे हे एका वाटीत काढून घ्या.
आणि याप्रमाणे जी दोऱ्याची खडीसाखर मिळते ही खडीसाखर यासाठी घ्यायची आहे, कारण ही जी खडीसाखर आहे ना यामुळे शरीर थंड राहते, शरीरातील उष्णता निघून जाते, खोकल्याचे विकार असतील तर ते निघून जातात व युरिन विषयक काही समस्या असतील तर त्या देखील या खडीसाखरेमुळे देखील बऱ्या होतात. तसेच लहान मुलांना जर खोकला येत असेल तर हा जो एक तुकडा आहे ना, हा एक तुकडा जरी त्यांना चघळून खायला दिला तरी लगेच फायदा जाणवतो. तसेच मोठ्या व्यक्तींकरता देखील फायदेशीर आहे. याप्रमाणे थोडेसे कुटून या खडीसाखरेचे साधारण 2 चमचे भरून यामध्ये टाका. आणि ज्या व्यक्तींना हा त्रास होत आहे किंवा अपचनाचा देखील त्रास होत असेल अशा व्यक्तींनी हे मिश्रण तयार करून ज्यावेळेस आपल्याला त्रास होत असेल त्यावेळेस लगेचच खाऊन घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला कायमच हा त्रास जाणवत असेल सकाळी उपाशीपोटी घ्या किंवा रात्रीच्या जेवणानंतर एक वेळेस घेतले तरी देखील चालेल. यामुळे या सर्व समस्या बऱ्या होण्यास मदत होते. परंतु हे ज्यावेळेस घ्यायचे आहे त्यावेळेस ताजे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे, एका वेळेस हे जास्त तयार करून ठेवू नये. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.